सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद नगरपंचायतींच्या येत्या दोन डिसेंबर रोजी निवडणूक संपन्न होणार आहे. आपल्या प्रभागामध्ये कसा नगरसेवक असावा अथवा आपल्या नगर अ, परिषदेवर नगराध्यक्षची अ, अथवा काय असावी, नगराध्यक्षाची खुर्ची नेमकी कोणत्या राजकीय पक्षाकडे जाईल याचा करिता जागर जनस्थान पोचलंय अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर नगर परिषद क्षेत्रातील प्रभाग क्रमांक दहा. प्रभाग क्रमांक दहाचा जर विचार केला गेला तर हा दलित वस्ती अ, च्या याच्यामध्ये अ, समजला जातो. दलित वस्तीमध्ये नेमकं गेल्या पंचवार्षिक अ, मध्ये इथल्या नगरसेवकांनी काय केलेलं आहे किंवा काय नाही केलं याचीच आपण अ, येथील नागरिकांकडून समस्या काय यांची जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत काही अ, प- या परिसरातील नागरिक, महिला नागरिक, नवयुवक. त्यांच्या काय अपेक्षा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला नगरसेवक कसा असावा अथवा येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष कसा असावा हे जाणून घेऊयात आपण त्यांच्याकडनं. नेमक्या अ, समस्या आहेत ह्या जाणून घेऊ. माझ्यासोबत अ, काही अ, नागरिक आहेत, अ, काही अ, सुज्ञ नागरिक सुद्धा आहेत, समाजसेवक आहेत अथवा येथील अ, परिसरातील नागरिक, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमका या परिसरातील समस्या काय आहेत. अ, मला सांगा, किती वर्षापासून अ, तुम्ही या परिसरामध्ये राहत आहात?
अं, व- सव्वीस वर्ष झाले इथे राहत आहे आम्ही. इथे संडासचा प्रॉब्लेम, म्हणजे आम्हाला शौचालय नाही आहे. घरकुलाची स्कीम अजूनही आलेली नाही आहे. शौचालयासाठी आम्हाला रेल्वे पटरीच्या तिकडे जावं लागते.
काही नगरसेवक अ, गेल्या पंचवार्षिक मध्ये जे नगरसेवक होते अ, काही आले तिथे, त्यांनी काय केलं?
अं, ते येतात, सांगितलं की मग अं, येतात अन् स- हे करून घेतात, पण शौचालयासाठी आम्हाला काहीच व्यवस्था नाही आहे सध्याच्या परिस्थितीत.
अ, मला सांगा, अ, काय कशा प्रकारचा त- तुम्हाला भावी अ, नगरसेवक असेल किंवा नगराध्यक्ष कसा एक अपेक्षित आहे? तुमच्या परिसराचा विकास हाच करू शकतो.
आम्हाला असं पाहिजे की बा आमची जो मतलब हे अण्णाभाऊ साठे नगर आहे, यांना मतलब एकदम लेकरं जो आहे यायला चांगल्या प्रमाणे मतलब शिक्षण द्यावी आणि जो आमचे घरकुल आहे ते मतलब बांधकाम चालू करावी यांनी, आणि जो आमचे मतलब शौचालय आहे ते आम्हाला पाहिजे एक तर सरकारी, आणि आम्हाला रेल्वे पट्टीच्या इकडे जावं लागते संडासला, आणि एक तर ते पण बंद होत आहे, तर बाकीचे मग जाणार कुठं आता?
अ, काय सांगाल, अ, काय नेमक्या इथे प्रमुख समस्या काय आहेत इकडल्या?
आमची समस्या हेच आहे की संडास बाथरूम पाहिजे बुवा आम्हाला, हेच आमचे करणार आहात.
नीले वानखडे, निलेश वानखडे आणि
रोहित.
हा रोहित अण्णा, हे दोघ जण करणार आहात आमचे पुरे आमच्या मोहल्ल्याचं तेच करणार आहात. प्रत्येक गोष्टीत ते येतात, मरणा धरणात आमच्या लग्नात कार्यात.
बरं, अ, निलेश वानखडे करील अ, हे बरोबर आहे, करतील नाही करतील हे पुढचं पंचिक वर्ष अ, बघेल, परंतु या मागच्या पाच वर्षामध्ये जे नगरसेवक होते अ, ते इकडे फिरकलेच नाहीत का मग?
हम्म.
काय कामं काय केले त्यांनी?
नाही, ते नाही आले आमच्या इकडे. हे येतात, हे नसताना बी हे हे दोन माणसं आमच्या इकडे येतात.
काय काम काय केले मग पंचवार्षिक मध्ये गेल्या मागच्या पाच वर्षामध्ये नगरसेवकांनी काम काय केले?
ते कोणी आलं नाही. हे तर यायचं येणं जाणं आहे जण येतात, बाकी कोणी आमच्या इकडे येत नाही.
बस हेच लावून देतात लाईट वगैरे. हेच निलेश वानखडे लाईट वगैरे लावून दिले आम्हाला इकडे.
हेच येतात मरणा धरणात लग्ना करण्यात सगळ्या गोष्टीत हे येतात.
आणि हेच करतात सर्व आमचं. काही अडचण असली ते मदत करतात, उभे राहतात दोघ जण, निलेश वानखडे आणि अण्णा अवलवार.
काय एक समाजसेवा अ, करत असताना जे समाजसेवेचं व्रत तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे आणि ते करत आला, नेमकं हा जो परिसर आहे हा दलित वस्तीमध्ये अ, मोडला जातो, बहुतांश अशिक्षित अ, अ, या ठिकाणी नागरिक आहेत, दलित आहेत, काय सांगाल?
मी मागील दहा वर्षापासून या एरियातल्या संपर्कात आहे आणि या जनतेची सेवा करत आहे आणि इथे खूप साऱ्या समस्या आहेत आणि विद्यमान जो नगरसेवक होते यांनी इथे कोणताच विकास केला नाही. आ, लोकांचे शौचालयाचे प्रश्न आहेत, घरकुलचं एखाद्या अ, व्यक्तीला घरकुल सुद्धा यांनी मिळवून दिलं नाही. आणि मी माझ्या माध्यमातून जेवढं सहकार्य होते, मागील अ, एक एक वर्षाआधी अनुपजी धोत्रे यांच्या निधीमधून पूर्ण एरियामध्ये खूप अंधार होता, अंधाराचा उजेड आपण केला. त्याच्यानंतर अ, लाईटची वगैरे व्यवस्था केली. आम- खासदार साहेबाच्या निधीमधून, आमदार साहेबाच्या निधीमधून काही रोड वगैरे टाकले, अ, लाईन शिफ्टिंग केली, परंतु लाईन शिफ्टिंग केली.
मला सांगा अ, दादा, एकीकडे अ, भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र modi यांचा अ, स्वच्छ भारत सुंदर भारत अ, हा नारा आहे आणि चक्क पाच वर्षामध्ये या ठिकाणी अ, साधं शौचालयाचा अभाव झाला, म्हणजे कुठेतरी मागच्या म्हणजे पंचवार्षिकचे जे नगरसेवक होते त्यांच्याकडून ही विटंबना म्हणावी.
हो, खरोखर विटंबना. त्यांनी येऊन सुद्धा पाहिलं नाही. यांना आजपर्यंत शौचालयाचा काही प्रश्न मिटवला नाही. साधा घरकुलाचा एकाचाही घरकुलाचं काम केलं नाही. परत काही अस काही म्हणजे लक्ष दिलं नाही, साफसफाईचं लक्ष दिलं नाही आजपर्यंत.
तसंच आमचं बरेच वीस ते पंचवीस वर्षापासून तर पाहू राहिलो आम्ही. आज अण्णाभाऊ साठे नगर इथे आणि दलित वस्तू आणि भरपट तर आमचं कधीचं तर पहिले पाण्याची एक तर एक समस्या मिटली, तर ते आता जसं निलेश भाऊ वानखडे ते भरपूर त्यांनी आम्हाला सहकार्य बी दिला आणि पुन्हा अंधार होता इकडं तिकडं, त्याचं ते लाईटाची तेही व्यवस्था केली. आणि आमची कारणाचं एकच आहे का की आमचे भाऊ भेटे आणि पुन्हा माया आणि भगिनी घरचे लोक फक्त शौचालयामुळे फक्त थोडंसं आमची एक विनंती आहे कर्मचाऱ्यांना.
किती किती दिवस झाले दादा हा समस्या इथे उद्भवत आहे?
खूप वर्षापासून, खूप वर्षापासून, वीस पंचवीस वर्षापासून, कम से कम तीस चाळीस वर्षापासून.
खूप वर्ष होती, चाळीस ते जास्त पन्नास म्हटलं
हो
म्हणजे भारत स्वतंत्र होऊन आता एकोणऐंशी वर्ष जवळपास होत आहे,
चालतं.
हा.
बर
आजही जर समजा अशी समस्या अ, भेडसावत असेल समजा आणि ते अण्णाभाऊ साठे अ, यांच्या नगरामध्ये त्यांच्या नावाखाली हे कुठेतरी विटंबनाच म्हणायला पाहिजे, असं त्यांचा अवमानच म्हणायला पाहिजे.
हो, आजही तेच, आजही तेच व्यवस्था आहे आमची, अजून काही झालं नाही याच्यात.
नेमका हा दुराभाव केला जातो का? म्हणजे दलित वस्ती आहे म्हणून आमच्याकडे दुर्लक्ष करत
हो, आम्हाला तर असं वाटून राहिलं, आम्हाला असं वाटून राहिलं.
बस बिलकुल असंच म्हणणं आहे आमचं.
समाज समाज भवन नाही आमच्या आमच्याकडे समाज भवन नाही आमच्या समाज भवन वगैरे नाही आहे.
समाजच्या हिशोबानं समाज भवन नाही आहे आणि पुन्हा जे काय जे आपल्याला ज्यांच्या ज्यांच्या अं, अनुराधा ज्या पुरा झाल्या आहेत ते तर आम्हाला काही मिळालंही नाही आतापर्यंत.
समाज भवन पाहिजे. आणि.
ते काय ते काय म्हणतात, जागा जा- जागा दाखवा आणि समाज मंदिर बांधा.
तुम्ही जागा जागा आम्ही बांध
आता जागा कुठून दाखवा आम्ही? आम्हाला तर राहायला जागा नाही, संडासले करायला जागा नाही आहे इथं.
आम्हाला जागा नाही, जायला नाही. साधारण एक बोडीतली मयत नाही निघत जर काढायला तर तर मग सांगा जागा कुठून द्यायची?
या बोडीतून माहित नाही निघत, कुठून तर जागा दाखवा समाज मंदिराला.
परिसर आहे, अण्णाभाऊ साठे अ, नगर आहे, ठीक आहे, हे दलित वस्तीमध्ये मानलं जाते. काय सुधारणा झाली याच्यामध्ये?
काही सुधारणा नाही झाली सर आठ वर्षापासून. काय नाही, काही सुधारणा नाही, कोणीच काही वगैरे काही म्हणजे नाली वगैरे नाही, रोड नाही, काही नाही. घरदार घरकुल वगैरे बांधून देतो म्हणजे नगरसेवकांना एक नगरसेवक येऊन बघत नाही आमच्या एरियामध्ये. फक्त आमचे मतं घेऊन जातात हे. हे लोक फक्त आमचं आमचे जे गरीब लोकांना दबाव टाकून मतं घेऊन जातात, बाकी काहीच नाही केलं. आठ वर्षापासून दोघं नगरसेवक आहे वंचित सम- वंचितचे, त्यांना आम्हाला फक्त यूज केलं त्यांना, बाकी काहीच नाही केलं. माझं म्हणणं हेच आहे की बा आम्हाला वोटिंग करताना बा आम- आमचं म्हणणं हेच आहे की बा की बा सर्व समस्या दूर झाल्या पाहिजे. आम्हाला विचारलं पाहिजे की बा काय झालं काय नाही. घरकुल देतो म्हणे, आजपर्यंत आमच्या लोकांना घरकुल नाही आहे राहायला, घर नाही आहे. संडास बाथरूम बांधून देतो म्हणे, संडास बाथरूम बांधून नाही दिलं, काहीच नाही दिलं. सर्व म्हणजे काहीच त्यांना म्हणजे आश्वासन दिलेलं फक्त फक्त मतासाठी, बाकी काहीच नाही केलं.
अर्धवट घरकुलं ठेवले, अर्धवट ठेवले घरकुल आणि तसेच पडू दिले घरकुल.
आज बस.
घरकुल बी बांधून नाही दिले. हं.
छोटे छोटे घरात छोटे छोटे घरात फॅमिल्या मोठ्या आहेत. घरात संडास बनवतील लोक, ती राहतील. अतिक्रम मध्ये जागा आहे. आपल्या नगरपालिकेनं अतिक्रमचे दहा बारा संडास बनवून द्या इथं बस. हे सर्वातून मोठी समस्या आहे आमची. छोटे छोटे घरात फॅमिल्या तीन चार आठ आठ जणांच्या, बाकी समजा दुसरी तर काही नाही. बाहेर लेडीज फेडीज लॅटरिनला जातात, पटरीवर दोन तीन बाया कटल्या आमच्या, त्याच्यानं दोन माणसं कटले लॅटरिनला जायचं. इथं फुटपाथवर जागा आहे. इथली जर सुविधा केली अतिक्रमच्या याच्यातनी आमचे संडास बाथरूम बनवून दिले अड्डा, तर आम्ही तो जो हे करणार.
बोला बोला, काय काय?
संडासाचं बस आहे ना आम्हाला, पाय ना तुम्ही भी हे पहा माती, त्याच्याहून जावं लागते.
हा. किती वर्षापासून नाहीये?
आता किती वर्षापासून आम्ही जाऊन राहिलो बा, भीत तोडून भीतच ओंडाळून जाऊन राहिलो. आता किती वर्ष, पाच सहा वर्ष झाले तरी आम्ही काढूनच राहिलो,
नगरसेवक इथे म्हणजे मागचे जे नगरसेवक होते आलेच नाही का इकडे?
काहीच नाही आलं बापा.
काहीच नाही केलं तुमचं?
अहो संडासाची नाही ना, हे जायची.
हो मग संडासच नाही ना मग.
हो मग ते संडासाच होत कसं कसं दिवस झाले.
आजी आजी
हा राहिलो होता का संडास नाही.
आजी आजी मला सांग अं, की अं, इथे घरकुल म्हणजे राहण्याकरता पक्के घर हे ते दिले का? मग प्रशासनाच्या वतीने अशा योजना आहेत?
आम्हाला अजून घरकुल आलंच नाही बाबा.
चाळीस वर्षापासून नाही संडास इकडे.
नाही आलं.
आम्हाला घरकुल नाही, संडास नाही, आम्हाला काहीच नाही.
तीन चार पिढ्या झाल्या तरी.
बरं, पिण्याच्या पिण्याच्या बरं बरं आजी मला सांग, पिण्याच्या पाण्याची काय अं, पिण्याच्या पाण्याच्या काय कशा कशाचं पाणी मिळते?
नोट नव्हता तर रोहित दिला नोट दिला बाबा, हापशी दिली. बस. पाण्याची आहे आम्हाला, पाण्याची व्यवस्था आहे, पाण्याची आहे. हे नळाचं.
नळाचं पाणी रेग्युलर मिळते का?
हो हो, आठ दिवसातून एकदा नळ येतात, आम्हाला पाणी भरपूर भेटते.
बरं, आता नाल्याचा जो प्रश्न आहे अं, तो आहे चांगला, म्हणजे साफसफाई होतात नाल्या?
ते पाहिजे हापशी आहे. नाही नाही नाही, चांगलं आहे पाणी.
नाही, नाल्या आहे ते साफसफाई होतात?
हो, नाल्याचीही होता साफसफाई, फक्त आहे संडास आणि घर चांगलं बस. किती वर्ष झाले बापा, येते घरकुल होते घरकुल, काहीच नाही.
हे माझा बचपन गेलं, अठ्ठ्याहत्तर वय झाली माझी.
बरं, म्हणजे बरेच नगरसेवक आमदार पाहिले तुम्ही.
अरे लय पाहिले.
आता न- निवडणुका तोंडावर आहेत.
हा.
आता अं, काय अपेक्षा तुम्हाला, कोणता नगरसेवक अं, यायला पाहिजे, कसा पाहिजे?
आता कोणता म्हणजे आम्हाला माहीत पडायला पाहिजे ना कोण उभा आहे म्हणून या वार्डामध्ये, ते तर माहीत पडायला पाहिजे ना. आम्ही तसं सांगणार आहे. या
या गेल्या पाच वर्षामध्ये नगरसेवक येथे इकडे आले होते का?
नाही, कोणी नाही आलं इकडे.
कोणीच नाही आलं. अशाच घरामध्ये काही घरकुल येथे तुम्हाला मिळालं नाही?
काहीच नाही, घरकुल नाही, काहीच नाही. आता हे दाखवून राहिलो ना परिस्थिती पाहा माझ्या घराची, सगळ्या बल्ल्या तुटल्या, हे पन्नी टाकली पाण्याची आहे ना. लय गरीब परिस्थिती आहे. एक तर मी एका डोळ्याने हे झालं तर मला काही कामधंदा नाही होत. अठ्ठ्याहत्तर वय आहे ना माझं. इथं शाळा शिकलो हायस्कूलमध्ये बोपोडीकरमध्ये.
दरवर्षी दरवर्षी येत्या मार्च एप्रिल महिन्यामध्ये आमच्याकडनं ह्या ह्या जागेचे टॅक्स वसूल करण्यात येते. तर नेमकं आमच्या मोहल्ल्याला हा प्रॉब्लेम आहे की सगळे ए टू झेड सगळे जे आहेत अठरा वर्षात जे वर झालेले ते सुद्धा मतदान करतात. त्याच्यानंतरही चार पाच पिढ्यापासून ह्या घरामध्ये, हे टिनाचं घर आहे, याच्यामध्ये लेकरं बाळ स्टँडर्ड लोकांचे राहू शकतात का नाही राहू शकत? आम्ही आमचे लेकरं घेऊन असं उन्हाचं ह्या जागेवर बसतो दिवसभर सगळा मोहल्ला घेऊन. मग आम्हाला तुम्ही मत मागासाठी तर ह्या सगळ्या महिला हेच म्हणत आहे की आमच्याकडून तुम्ही मत मागून घेता ना, तर आम्हाला घरकुलचं हे द्या ना तुम्ही. माझ्या सासून आतापर्यंत तीस तीन फायला दिलेल्या आहेत घरकुलच्या याच्यामध्ये. मी माझ्या हाताने, चला बा म्हातारा माणूस आहे, कागद चुकला असेल तर मी ती फाईल कॅन्सल झाली, पण येत्या माझ्या हातानं पंचवीस हजार रुपये खर्च करून मी ना घर टॅक्स भरला. आ त्याच्यामध्ये तुमचं बा हे कार्ड नाही आहे, ते कार्ड नाही आहे, तर साधारण माणूस मजुरी पाडून कागदपत्र करण्याच्या नादात नाही लागू शकत ना. ज्या तुम्ही तुम्ही तोंड उचल
याकरता अं, नगरसेवकांची काही मदत येते तुम्हाला मिळत नाही का?
नगरसेवक काय आहे बरोबर आमचं नाल्या काढणारा माणूस येत नाही, नळ येत नाही, लाईन जाते, नळ आले तर लाईन जाते.
पाईपलाईन नाहीत आमच्या इकडून बराबर, जिथं तिथं फुटलेल्या गंद पाणी आम्हाला प्यायला जाते. हा मशीन सगळ्यात पहिले नळाचं मशीन लावली तर सगळ्यात पहिले गंद पाणी येते, नंतर आम्ही पाणी पितो. आमच्या जीवासोबत हा हानिकारकपणा नाही आहे का? ज्या अर्थी तुम्ही मतदान घेताना पुरेपूर आमच्या मोहल्ल्याला, हा एकदम गरीब वस्ती आहे, याच्यामध्ये एक बी जण नोकरीवाला नाही किंवा स्वतःचा व्यवसायवाला नाही. मजुरी न जाता चाय कॅनवर पोरं कप धुतात, त्यांच्या मायबापाला करून पोसत पोसतात. त्या अर्थी तर मग तुम्ही त्या हिशोबाने आम्हाला आमचं सुख सुविधा उपलब्ध करून दिला पाहिजे. आज रेल्वेचं काम चालू आहे.
बरं, आता शेवटचा शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. अ, समोर निवडणुका लागलेल्या आहेत, दोन तारखेला निवडणुका होणार आहेत अ, नगर परिषदेच्या. काय तुम्हाला कसा नगरसेवक अपेक्षित आहे?
आम्हाला की आमच्या सगळ्या सुविधा आम्हाला त्यांना उपलब्ध करून दिला पाहिजे. संडास बाथरूम सुद्धा नाही. नवीन नवीन सुनवायला ज्या बाहेर गावून लग्न करून नेमके आणलेले आहे त्या सुद्धा लाईनने संडासले जातात. नाही नाही होऊ शकत आमच्या त्यांना खाणं पिणं आम्ही हेच.
काय
मी लक्ष्मी अरुण हिवराडे, सिद्धार्थ नगर, अण्णाभाऊ साठे नगर.
कुठे राहता तुम्ही? हं, काय समस्या आहे?
काय समस्या आहे आमच्या इकडे? आमदार येत नाही, मेंबर येत नाही, कोणीच येत नाही. आणि पाच किती पाच फाईला देऊन चुकलो आम्ही. पा फाईला द्यायला गेलं तर म्हणतात हो द्या फाईल, घरकुल चालू आहे, घरकुल चालू आहे. घर भेटत नाही आम्हाला. दोन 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 लोकांना घरं देऊ राहिले, ज्याला घर आहे त्याला डबल डबल. आम्हाला द्या ना घरकुल. आमच्या इकडे आमदार एकही नाही आला. कोणता आमदार आहे आम्हाला माहीतही नाही.
मग तुम्ही वोटिंग केलं नाही का आमदाराचं?
वोटिंग तर करत राहतो आम्ही आमदाराचं. वोटिंगच्या टायमाला तर साथी कोण्यातले येतात आमच्या इकडं, मी हे आहे, मी ते आहे. आम्हाला काय नाही पाहिजे, आम्हाला घर पाहिजे.
बरं, मला सांगा, म्हणजे नाल्याची साफसफाई हे ते करता अ, येतात काही?
हं. हो हो, नाल्याची साफसफाई करायला येतात.
येतात.
हो.
बरं, तुमची प्रमुख मागणी फक्त एवढीच आहे की तुमचं घरकुल मिळालं पाहिजे.
घरकुल मिळायला पाहिजे ना आम्हाला.
बरं, अ, नेमका आता जे नगर निवडणुका तोंडावर लागलेल्या आहेत, तर अ, कसा अ, नगरसेवक तुम्हाला अपेक्षित आहे?
हां.
म्हणजे
आम्हाला नगरसेवक असा पाहिजे की सुखा दुखा सगळ्या गोष्टीमध्ये साथ देणारा. अर्ध्या रात्री फोन लावला कधी समजा आमच्या इकडं काही परेशानी असली तर त्यांना येवा आमच्या इकडं.
मूर्तिजापूर नगर परिषद अ, परिक्षेत्रातील प्रभाग क्रमांक दहा मधील असलेलं हे अ, अण्णाभाऊ साठे नगर. या अ, नगरामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतरही येथील नागरिक जे आहेत हे आजही पारतंत्र्यात जगत आहेत की काय, असा प्रश्न राहिल्याशिवाय जात नाही. माझ्या कॅमेरामॅनला मी दाखवू इच्छितो, अ, हा रस्ता आहे ज्याच्यातून अ, आतमध्ये जाण्याकरता म्हणजेच नगरामध्ये जाण्याकरता हा अ, रस्ता मानला जातो. कशा प्रकारे या रस्त्याची अवस्था जर बघितली तर अ, ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य असतील, साधं पिण्याच्या पाण्याचा अभाव, पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा या ठिकाणी नगरसेवकांनी अ, केलं तरी काय येथील. तर एकीकडे भारताचे विद्यमान पंतप्रधान म्हणतात प्रत्येकाला घर मिळेल, विविध आवास योजना अ, केंद्र सरकारच्या वतीने असेल किंवा राज्य सरकारच्या वतीने सुरू करण्यात आल्या, मात्र आजही या परिसरातील लोक हे आवास योजनेपासून वंचित आहेत. नेमकं अ, यांना वंचित ठेवण्याच्या मागे काय कारण असावं? तर नेमकं आम्ही दलित आहोत हा तर हा प्रश्न नाही ना? दलित असल्यामुळेच आमच्याकडे असं दुर्लक्ष केलं जात आहे की काय, असा आरोप सुद्धा येथील नागरिकांनी गेल्या पंचवार्षिक अ, मध्ये जे नगरसेवक राहिलेले आहेत त्यांच्यावर केलेला आहे. नेमकं या परिसराचा नगरसेवक कोण होईल हे येणाऱ्या दोन तारखेलाच ठरेल. येणाऱ्या दोन तारखेला रणनीती याची ठरेल. कॅमेरामन श्याम वाळसकर सह मी प्रतीक कुरेकर, Jagar Jansthan, अकोला.